गणेश उत्सवात विश्रांती घेतलेल्या पावसानं आजपासून राज्यात पुन्हा सुरुवात केली आहे. आता दोन ऑक्टोबरपर्यंत दहा ते बारा दिवस राज्यातील सर्व जिल्ह्यात दमदार पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. तसंच काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी होऊन पूर येण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. आज Kolhapur शहरासह जिल्ह्यात दुपारच्या सत्रात पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. त्यानंतर दिवसभर ढगाळ वातावरण आणि हवेत गारवा जाणवत होता. रविवारपासून पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय.
यावर्षी मान्सून समाधानकारक बरसलाय. एक ते तीन सप्टेंबर दरम्यान राज्यात मुसळधार पाऊस पडला होता. त्यानंतर अकरा सप्टेंबरपासून राज्यातील पावसाचा जोर कमी झाला. त्यानंतर उन्हाचा तडाखा वाढल्यानं त्याचा त्रासही जाणवू लागला होता. सकाळी आणि सायंकाळी बोचरी थंडी आणि दुपारी कडक ऊन असं वातावरण कोल्हापूरवासियांनी या आठवड्यात अनुभवलं. दरम्यान एकवीस सप्टेंबरपासून राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पुन्हा पावसाला सुरुवात होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला होता. हा अंदाज खरा ठरवत Kolhapur शहर आणि जिल्ह्यामध्ये दुपारच्या सत्रात पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. त्यानंतर दिवसभरात पावसाचा जोर कमी असला तरी ढगाळ वातावरण आणि हवेत गारवा जाणवत होता. आता दोन ऑक्टोबरपर्यंत राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी होऊन पूर येईल असा अंदाजही वर्तवण्यात आलाय. तर आज रात्री आणि रविवारपासून राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. विशेषतः उत्तर महाराष्ट्रात पावसाची तीव्रता अधिक पाहायला मिळणार आहे.